Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्णवची आजी ईश्वरीला सांगते की अर्णव लावण्यासोबत लग्न करण्यासाठी सहज तयार होणार नाही. तू त्याला कसं समजवणार आहेस? त्यासाठी तू काय तयारी केली आहेस? तुझ्या डोक्यात काही प्लॅन आहे का? आजीचं बोलणं ऐकून ईश्वरी काही बोलत नाही, ती शांत बसते. तर दुसरीकडे वल्लरी ही लावण्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार भरत असते. ती अर्णवच्या आईचा फोटो दाखवते आणि बोलते, या फोटोमध्ये तू अर्णवच्या आईसारखी दिसते आहेस. जर तू तशी तयार झालीस तर अर्णव तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी नक्कीच तयार होईल. लावण्या देखील वल्लरीच्या विचारांनी भरकटते आणि अर्णवच्या आईसारखी तयार होण्याचा विचार करते. मग तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी अर्णवला लावण्यासोबत लग्न करण्यासाठी पुन्हा एकदा समजवेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तू ही रे माझा मितवा ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.